बीड जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढत स्वागत. बीडच्या आष्टी तालुक्यातील दादेगाव जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढून पहिल्या दिवशी स्वागत करण्यात आलं. आज पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना नवीन गणवेश आणि शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी याच उद्देशाने या शाळेमध्ये शिक्षकांकडून पुढाकार घेतला जातो आहे. आज शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची बैलगाडीत मिरवणूक काढून फटाके वाजवत शाळेत हे स्वागत झाले.
16 जून 2025 सोमवार रोजी आज आम्ही शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रवेशपात्र सर्व नवीन मुलांचे आम्ही बैलगाडीतून वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं, त्यांची मिरवणूक काढली. त्याचबरोबर सर्व मुलांना आज आम्ही प्रवेशपात्र मुलांना आज आम्ही पुस्तकं, ड्रेस आणि बूट यांचं वाटप केलं. तसंच आज गोड जेवण म्हणून आम्ही आज जिलबी विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना आज आम्ही जेवणात देणार आहोत. शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सर्व विद्यार्थ्यांचे हे स्वागत झाल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आदेशित केलेलं आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण आपल्या पाल्याला आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश द्यावा, त्यांना आपल्या ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेतच त्यांना शिकवावं, जेणेकरून आपल्या ह्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि ह्या शाळेची पटसंख्या वाढून आमच्या शिक्षकांचीही जी संच मान्यता आहे, शिक्षकांची जी संख्या आहे ती पण आहे तशीच राहिली पाहिजे. धन्यवाद.